शिर्डी संस्थांमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली होती. आता शहरातील काटेरी झुडपात लपून बसलेल्या दुसऱ्या आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. शिर्डीत भल्या पहाटे दुहेरी हत्याकांड करत दहशत माजवणाऱ्या दोन्ही आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. यातील एक आरोपी किरण सदाफुलेला घटनेच्या काही तासात अटक करण्यात आली होती, तर दुसरा आरोपी राजू माळी उर्फ शाक्या याला आज संध्याकाळी अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. याला संध्याकाळी अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. शाक्या उर्फ राजू माळी हा आरोपी गेल्या 36 तासापासून पोलिसांना चकवा देत होता. त्यानंतर शिर्डी शहराच्या काटेरी झुडपात लपून बसलेला असताना त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने पकडल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी दिली. धारदार शस्त्राने हत्या केली होती. या दोघांनी सोमवारी पहाटे साई संस्थांच्या ड्युटीवर येणारे सुभाष घोडे आणि ड्युटीवरून घरी जाणारे नितीन शेजूळ यांच्यावर धारदार शस्त्राने वार करत त्यांची निर्घृण हत्या केली होती. तसेच कृष्णा देहरकर यांना देखील गंभीर जखमी केलं होतं. यामुळे सोमवारपासूनच शिर्डी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. पकडण्यात आलेल्या आरोपींनी दारूच्या नशेत लूट करण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याची प्राथमिक कबुली दिली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
दाखल झालेले होते काल. त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व SDPO office Shirdi या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.